देशभक्त संभाजीराव गरड महाविद्यालय मोहोळ व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ व ग्रामपंचायत शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजनेचे लोकांचा ध्यास ग्राम शहर विकास हे उद्दिष्ट ठेवून विशेष श्रमसंस्कार शिबिर मौजे शिरापूर तालुका मोहोळ येथे संपन्न झाले. दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी आयोजित केले होते. यामध्ये कार्यक्रमाधिकारी समाधान गायकवाड व सहकार्यक्रम अधिकारी महेश माने यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम साजरा झाला.
कैलासवासी संभाजीराव गरड बहुउद्देशीय व संशोधन संस्था मोहोळ संचलित देशभक्त संभाजीराव गरड महाविद्यालय मोहोळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर व ग्रामपंचायत शिरापूर सो यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय सेवा योजनेचं विशेष श्रमसंस्कार शिबिर युवकांचा ध्यास ग्राम शहर विकास हे उद्दिष्ट ठेवून 24 जानेवारी 2024 ते 30 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये शिरापूर येथे संपन्न होत आहे. शिबिरामध्ये अगदी पहाटे 5 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गेल्या 5 दिवसामध्ये शिरापूर या गावामध्ये आमच्या स्वयंसेवकांनी स्वच्छता अभियान, शोषखड्डे निर्मिती, वृक्षारोपण, बंधारा निर्मिती, जनजागृती यासारखे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, राबवलेले आहेत. त्याचबरोबर गावातील कुटुंबांचा जो सर्वे आहे तो सर्वे आमच्या संपूर्ण स्वयंसेवकांनी केलेला आहे. अशा पद्धतीनं आज संध्याकाळी ठीक 7 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. एकूणच या शिबिराच्या माध्यमातून युवकांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा हा उद्देश आम्ही ठेवलेला आहे. त्या पद्धतीनं आमचे सर्व स्वयंसेवक कार्य करत आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक माने, NSS कार्यक्रम अधिकारी. मी या ठिकाणी छोटीशी मुलाखत या ठिकाणी देत आहे. देशभक्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर व देशभक्त संभाजीराव गरड महाविद्यालय मोहोळ आणि शिरापूर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे शिरापूर या ठिकाणी NSS राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर या ठिकाणी पार पडत आहे. आजच्या या श्रमसंस्कार शिबिराचा 6वा दिवस. या 6 दिवसामध्ये आम्ही कॉलेजच्या स्टुडंटच्या मार्फत विविध श्रमसंस्कार कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमाच्या अंतर्गत श्रमसंस्कार शिबिरात विविध जनजागृती रॅली, वृक्षारोपण असेल, श्वेशखड्डे असतील, स्वच्छता अभियान असेल, अशा विविध कार्यक्रमाचे नियोजन किंवा आयोजन करून या ठिकाणी आम्ही हे श्रमसंस्कार शिबिर पार पाडत आहोत. ह्या श्रमसंस्कार शिबिर पार पाडत असताना मौजे शिरापूर गावचे लाडके सरपंच आदरणीय सौदागरजी साठे साहेब तसेच गावच्या सरपंच वृषाली मॅम यांचासुद्धा पूर्ण सपोर्ट आम्हाला या ठिकाणी मिळत आहे व त्यांच्या सपोर्टने आम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी आमचं श्रमसंस्कार शिबिर पार पाडत आहे.
मी एक स्वयंसेविका आहे. माझे नाव ज्योती ननवरे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर, कैलासवासी संभाजीराव गरड बहुउद्देशीय व संशोधन संस्था संचलित मोहोळ, देशभक्त संभाजीराव गरड महाविद्यालय मोहोळ व ग्रामपंचायत शिरापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर दिनांक 24 जानेवारी 2024 ते 30 जानेवारी 2024 युवकांचा ध्यास ग्राम शहर विकास हा स्लोगन घेऊन आम्ही या गावात आलो आहे. या गावात आम्ही आल्यापासून गावाची स्वच्छता तसेच इथं जनजागृती करण्याचं काम केलं. तसेच बरेच शोषखड्डे आणि सर्व लोकांना आम्ही माहिती दिली, स्वच्छतेची माहिती दिली. तसेच शाळेच्या स्वच्छतेपासून आम्ही सुरुवात केली, तसेच पूर्ण गावही स्वच्छ केले. या प्रकारे आम्ही आमचं काम राबवलेलं आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.